जसं आपल्या शेतामध्ये काँग्रेस पिकतं आणि ते काँग्रेस जर वाढत असलं तर अन्य कोणतंही पीक आपण घेऊ शकत नाहीये, जमीन अगदी नापीक होती. तसंच करणी बाधेच आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणता अतृप्त आत्मा असला तर तो आत्मा तुमच्या घराला कधीही वरती येऊन देत नाहीये. तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येणार, तुमच्या घरातल्या मुलांची लग्न होणार नाहीयेत, जरी झाली तरी त्यांना अपत्य होणार नाहीयेत. उच्च शिक्षित मुलं असतात पण त्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीयेत, मुली मिळत नाहीत, त्यांना मुलं होत नाहीयेत. अशी कंडिशन या करणी बाधेतून केली जाते. अनेक वेळा तर असं पाहिलेलं आहे की संचार पद्धती घरामध्ये चालू होते. आता संचार पद्धती म्हणजे काय, तर तुम्हाला सांगतो, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, अमावस्येच्या 2 दिवस आधी, अमावस्या दिवशी, अमावस्याच्या नंतर 2 दिवस नंतर घरामध्ये त्रास व्हायला सुरुवात होतो. तसेच पौर्णिमेला काय त्रास व्हायला सुरुवात होतो की एखादा पर्टिक्युलर घरातला एखादा व्यक्ती आहे, सदस्य आहे, त्या व्यक्तीला संचार व्हायला सुरुवात होतो. आता संचार म्हणजे कसं, तो अगदी वेड्यागत करू लागतो, घाबरतो, मला मारते, मला धरते, मला वाचवा, तो पलंगाखाली शिरतो, बेडच्या खाली शिरतो किंवा कपडे फाडतो किंवा घरातल्या लेडीज असतील त्यांचे कुंकू पुसायला जातो, बांगड्या फोडतो, भिंतीवर डोका पडतो, आरसे घरातले फोडतो, खिडक्या फोडतो किंवा स्वतःचे कपडे फाडून रस्त्यावर असा पळत सुटतो. म्हणजे अगदी वेड्यागत वागायला सुरुवात करतो. मग त्यावेळेस समजायचं की आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आलेले आहेत. जर सतत आर्थिक चणचण तुम्हाला जाणवत असेल, तुम्ही कितीही कष्ट करताय, कितीही प्रयत्न करताय, पण तुमची उन्नती होत नसेल तर निश्चित समजा की तुमच्या मागे काही ना काहीतरी पाठवलेलं आहे. किंवा घरामध्ये सतत आजारपण येत आहे. सतत आजारपण म्हणजे कसं, घरातला एखादा व्यक्ती आजारी पडला, त्याच्यानंतर लगेच तो बरा होतोय की दुसरा पडतोय, दुसरा झाला की तिसरा पडतोय, चौथा पडतोय, म्हणजे सारखी दवाखान्यात जाण्याची जी शृंखला आहे ती चालूच आहे. खूप असे पैसे दवाखान्यामध्ये चाललेले आहे. घरामध्ये कर्ज वाढणे, कर्ज ही खूप होत आहे. आता अक्षरशः जीव देण्याची वेळ आलेली आहे. आता काही समजत नाहीये की काय करावं. किंवा असंही एखाद्या घरात पाहिलेलं आहे की एका घरामध्ये वर्षाच्या आतमध्ये 2-2 3-3 लोक मरण पावतात. इतक्या बेकार बेकार क्रिया या करणारे लोक करत असतात. मग या सर्व क्रियापासून किंवा या करणी बाणामती चेतू ब्लॅक मॅजिक काळी जादू यापासून जर वाचायचंय तर नक्की आपण एक्झॅक्टली केलं काय पाहिजे, तर मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला फक्त स्वामींचे चरण धरायचे, दत्त महाराजांचे चरण धरायचे. मी शुअरली तुम्हाला सांगतो की तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. कारण स्वतः दादा त्या प्रॉब्लेम मधून बाहेर आलेला आहे. वडिलांना झालेली जी करणी होती त्या करणीचा व्हिडिओ मी माग प्रसारित केला होता चॅनलवर. खूप लोकांनी त्याच्यावर प्रेम दिलेलं आहे आणि सत्य घटना होती. मीही 12वी सायन्सचा स्टुडंट आहे, मलाही या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण ज्यावेळेस माझ्याबरोबर या गोष्टी घडल्या त्यावेळेस मला समजलं की या जगामध्ये काही ना काही शक्त्या आहेत की त्या आयुष्य चांगलंही करू शकतात आणि बरबादही करू शकतात. मग आता करायचंय काय? यात कोणतीही अंधश्रद्धा नाहीये. ज्याला पटेल त्यानेच करा, ज्याला पटत नाहीये त्याने सोडून द्या. तर आता तुम्हाला फक्त स्वामींचे चरण धरायचे. कोणत्याही दिवशी तुम्ही स्वामींच्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जावा. मंदिरामध्ये गेल्यानंतर स्वामींच्या समोर पुढे उभे राहा. उभे राहिल्यानंतर दोन्ही हात जोडा. दोन्ही हात जोडल्यानंतर हे स्वामीराया, हे दत्तगुरु, मी तुमचा बाळ आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. हे भगवंता, हे जगाच्या बापा, हे मालक, मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेलो आहे. भगवंता मला जवळ घ्या, मला तुमच्या सेवेमध्ये आणा. माझ्या घरामध्ये जे पण प्रॉब्लेम चाललेले आहेत भगवंता तुम्ही दूर करा. दत्त महाराज तुम्ही स्वतः माझ्या घरी या. तुम्ही घरी आल्यानंतर माझ्या घरातल्या कोणत्याही बाधा घरामध्ये राहणार नाहीयेत, त्या तुमच्या आगमनाने घरातून बाहेर पडतील. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये एक छोटीशी सेवा करायची. आता नियम खूप कडक आहेत, पण तरी पण अनेक लोक म्हणतात की दादा आमच्या घरामध्ये अनेक लोक मांसाहार पाळत नाहीयेत, पण तरी पण मी सांगतो की सेवेमध्ये या. जे नाहीत पाळत त्यांना सोडून द्या, पण तुम्ही स्वतः सात्विक व्हा. तुम्ही घरामध्ये दत्त महाराजांची सेवा करायची. काय सेवा करायची? गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय तुम्हाला डेली वाचायचे आहेत. वाचाय नाही जमले तर अगदी तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता. आता मोबाईलवर तुम्ही ऐकलं तर एकदम मन प्रसन्न होतं. तर आता 3 अगरबत्ती घ्यायच्यात तुम्हाला, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून 3 अगरबत्ती घेतल्यानंतर त्या प्रज्वलित करायच्यात. प्रज्वलित केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महामंत्र तुम्हाला जपायला सुरुवात करायचा आहे. आता अगरबत्ती संपल्यानंतर तुम्हाला महाराजांना एक कळकळीची विनंती करायची की हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता माझ्या घरामध्ये अमके अमके प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम तुम्ही दूर करा आणि तुम्ही तुमची कामं करा. बघा दत्तगुरु खूप दयाळू आहेत, त्यांना भक्तांची हाक लगेच ऐकू येते आणि ते स्मूथगामी आहेत. ते क्षणाचाही न विलंब करता भक्ताच्या घरी, भक्ताच्या संकटासाठी धावून येतात. म्हणून दत्तगुरूंची तुम्ही चरण धरले पाहिजेत. दत्त महाराज बघा तुम्हाला साथ देतील. दत्त महाराजांनी एकदा धरलेला हात दत्त महाराज कधीही सोडत नाहीयेत. मग भक्त कसाही असू द्या, भक्त कसाही असू द्या, भक्त अगदी वाईट व्यसनात असू द्या, वाईट कर्म करत असू द्या, पण स्वामींचे ज्याने चरण धरलेत त्याला स्वामी कधीच सोडत नाहीयेत. एक आपलीच चुकी असती की आपण त्यांना सोडून जातो, आपण त्यांचं नाव सोडतो, पण स्वामींचं बरोबर त्यांच्या भक्तांवर लक्ष असतं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगणं आहे की जर तुम्ही कुठे पैसे घालवत असला, जर कुणाला पैसे देत असला तर निश्चितच हे खेळ तुम्ही बंद करा. कारण या जगामध्ये कोणताही व्यक्ती, कोणताही भगत, बाबा, काका, मामा, ताई हे लोक तुमच्या घरातल्या ज्या बाधा आहेत त्या काढू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. हा हक्क फक्त भगवंताला आहे, परमपिताला आहे, जगाच्या बापाला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की कुठेही जाऊ नका, घरच्या घरी भक्ती करा. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तुकाराम महाराजांनी, माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे, भगवंताचं गोड नाम फक्त आपल्याला मुखामध्ये ठेवायचंय. ते मुखामध्ये ठेवत असताना बघा क्षणाक्षणाला भगवंताची आपल्याला अनुभूती येत असते आणि ती अनुभूती एक अद्भुत असते, ती न विसरण्यासारखी असते, खूप असा अनुभव देऊन जाणारी असते. म्हणून तुम्हाला सांगतो की भगवंताला आपलंस करा, भगवंताबरोबर एखादं नातं जोडा. ज्यावेळेस तुम्ही भगवंताशी नातं जोडचाल त्यावेळेस बघा भगवंत तुम्हाला किती साथ देतील. म्हणून सांगतो की नामस्मरण प्रत्येकाने केलं पाहिजे. नाम साधना प्रत्येकाच्या जीवनामध्ये असली पाहिजे. नाम साधना जर तुमच्या जीवनामध्ये असली तर निश्चितच तुमच्यावर येणारी संकट तुमच्यापासून चार हात लांब होऊन जातात. म्हणून तुम्ही आजपासूनच ठरवलं पाहिजे की मी कसं वागलं पाहिजे.